हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि हा आपल्या कोकणातील मंदिरे ह्या सिरीजचा हा तिसरा आणि शेवटचा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तुम्ही आत्तापर्यंत ह्या सिरीजला आणि आपल्या बाकीच्या व्हिडिओजला पण भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्या पुढील सगळ्या व्हिडिओसाठी असेच तुम्ही मला लाईक करा, सपोर्ट करा, हीच माझी अपेक्षा आहे. सो चलो आपण आता पटकन आपला तिसरा एपिसोड आहे तो आपण चालू करूया आणि आपली ही सिरीज एंड करू. आणि मी तुम्हाला जसं प्रॉमिस केलं होतं ना, तशीच एक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे की पावसाळ्यातील पर्यटन दाखवण्याचे माझा प्रयत्न असणार आहे आणि गडकिल्ले. तर त्या गोष्टीला आता सुरुवात झालेली आहे. मे बी माझा नेक्स्ट व्हिडिओ तोच असणार आहे. आणि आता मी नवीन एक जी गोष्ट चालू केली ना ती मी तुम्हाला सांगतो, ती म्हणजे की वीकमध्ये आता एव्हरी वीकमध्ये ना माझा असा प्लॅन आहे की 2 ते 3 दिवसानंतर आपला एक व्हिडिओ असणार आहे आणि आपल्या शॉर्ट व्हिडिओजचा पण मी थोडा काउंट वाढवतोय. सो ते सगळे व्हिडिओज तुम्ही पहा, तुम्हाला जसा वेळ होईल तसे पहा, पण नक्की आपले सगळे व्हिडिओज पहा. आणि आपल्या पुढच्या सगळे जे काय आता मान्सून आपला जो सुरू झालेला आहे, पावसाळ्याचे जे व्हिडिओची जी सिरीज असणार आहे त्याला पण असंच भरभरून प्रेम द्या. आणि मे बी आता म्हणजे आज आहे सॅटर्डे, तर आज मी हा तिसरा एपिसोड टाकतोय आणि त्याच्यानंतर मंगळवारी किंवा बुधवारीच आपल्या मान्सूनचा पहिला एक व्हिडिओ असणार आणि नेक्स्ट सॅटर्डेला दुसरा व्हिडिओ मी टाकणार आहे. सो कंटिन्युअसली आपलं हे आता चालू राहणार आहे. टायमिंग पण मे बी मी थोडा आता मॅच करण्याचा प्रयत्न करणार आहे की सकाळी लवकर 8 वाजता किंवा 9 वाजताच आपला व्हिडिओ अपलोड होईल. सो त्याप्रमाणे आपलं एकदा टाइम टेबल सेट झाले की ते एकदम सगळं सुरळीत चालू होईल. सो तुमचा सपोर्ट असाच चालू राहू द्यात. आणि हा पहा आपल्या कोकणातील मंदिरे ह्या सिरीजचा तिसरा आणि शेवटचा भाग. मित्रांनो, हेच ते आडिवरे गावातलं प्रसिद्ध असं महाकाली देवस्थान, महाकालीचं मंदिर. प्रवेश करताच आपल्याला सुंदर अशी घंटा पाहायला मिळते. डाव्या बाजूला सुंदर हे असं झाड पाहायला मिळतं. कोल्हापूरच्या अंबाबाई माते इतकंच या महाकालीला देखील महत्त्व आहे. आडिवरे गावचं हे एक भूषण म्हणून समजलं जातं. मित्रांनो, साधारणपणे हे जे आडिवरे गाव आहे ना, हे रत्नागिरीपासून 34 किलोमीटर तर राजापूरपासून 28 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि ही महाकाली देवी आहे ना, नवसाला पावणारी आहे अशी सर्वदूर हिची आख्यायिका आहे.
असे म्हणतात की आडिवरेच्या या महाकाली देवीची स्थापना आद्य शंकराचार्यांनी 14व्या शतकात केली होती. हे महाकाली मंदिर अत्यंत सुंदर आणि चांगल्या प्रकारे आहे. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. हा बाहेरचा सगळा सभा मंडप आहे, हा बाहेरचा एरिया आहे सगळा. ऑब्वियसली म्हणजे आतमध्ये आपल्याला शूटला परमिशन नव्हती, त्यामुळे आपण काय जास्त शूट केलेलं नाही आहे. तर ह्याची अजून तुम्हाला काही म्हणजे माहिती सांगायची असेल ना, म्हणजे देवीची मूर्ती कशी आहे ना ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो आणि त्याची तुम्हाला थोडक्यात माहिती पण सांगतो. देवीची मूर्ती ही सुबक असून तिच्या मागे आहेत ना दोन मोर आहेत. म्हणजे महाकाली मंदिराच्या ठिकाणी राहण्यासाठी आहे ना तुम्हाला भरपूर साऱ्या इथं रूम्स पण अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही इथं इन्क्वायरी केली ना तर तुम्हाला रेंटवरती सुद्धा रूम्स मिळू शकतात. आणि तसेच जर तुम्ही अगोदर त्यांना म्हणजे अगोदर सांगितलं ना तर तुमची सुंदर अशी मंदिरातच जेवणाची सुद्धा सोय होऊ शकते. आणि रत्नागिरीहून म्हणा किंवा राजापूरवरून म्हणा तुम्ही ST बसेससुद्धा आहेत, तुम्ही त्यांनी पण येऊ शकता. किंवा बाय रोड कसं यायचं त्यासाठी तुम्ही आपला पहिला व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला ती संपूर्ण सगळी माहिती सांगितलेली आहे. आणि हे जरी एक धार्मिक मंदिर असलं ना तरी आता या मंदिराला एवढी प्रसिद्धी मिळाली आहे ना की हे आता आजूबाजूचं म्हणजे जे काही इथलं निसर्ग सौंदर्य आहे ना त्याच्यामुळे या मंदिराला एक पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा हे प्रसिद्ध आहे. मित्रांनो, हेच ते कशेळी गावातलं कनकादित्याचं मंदिर. कनकादित्याचं हे मंदिर आहे ना हे रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यातील कशेळी या गावी आहे. हे साधारणपणे रत्नागिरीपासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे. आदित्य म्हणजेच सूर्य. संपूर्ण भारतात तुम्हाला जर माहिती असेल तर खूप मोजकी अशी सूर्यमंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे ओडिशा राज्यातील कोणार्क सूर्यमंदिर, ते तर जगप्रसिद्ध आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचबरोबर गुजरातमधलं जे वेरावळ बंदराजवळ प्रभासपट्टण इथं पण एक सूर्यमंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि आपल्या महाराष्ट्रातलं, आपल्या कोकणातलं हेच ते कनकादित्याचं सूर्यमंदिर. मित्रांनो, हे मंदिर आहे ना म्हणजे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पण पाहताय, खूप सुंदर असं मंदिर आहे. म्हणजे लाकडी बांधकाम आहे. आणि हा बाहेरचा जो सभामंडप आहे ना तिथं तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं कोरीव आणि रेखीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अलीकडंच आत्ता सध्या इथं म्हणजे ह्याचं रंगरंगोटीचं म्हणजे कलरिंगचं काम केलेलं आहे असं दिसतं एकंदरीत. पण खूप शांतता आहे, खूप छान वाटतं. म्हणजे आम्ही आत्ता इतकं एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला वगैरे इथं आलो आहे ना तरी पण इतकी शांतता आहे किंवा इतकं इथं एकदम असं शांत वाटतंय ना की काय सांगू. वा, गणेशाचं सुंदर असं दर्शन घेऊ आपण. आणि हे बघा, मी तुम्हाला आत्ता जे सांगत होतो ते खूप सुंदर अशी कलाकुसर इथं केलेली आहे. तर तुम्ही हे मंदिर आहे ना नक्की पाहायला या. आणि ह्या मंदिराची आहे ना किंवा ह्या कनकादित्याची एक खूप इंटरेस्टिंग अशी स्टोरी आहे, ती मी तुम्हाला आता सांगतो.
साधारणपणे 1293 साली अल्लाउद्दीन खिलजी जेव्हा सौराष्ट्रावरती चाल करून आला होता ना, तेव्हा तेथील काही लोकांना हल्ल्याची माहिती कळताच तिथं 12 सूर्यमूर्ती होत्या. त्याच्यामुळे ना तिथं जे काही पुजारी होते ना, त्यांनी असा निर्णय घेतला की त्या सगळ्या मूर्त्या घेऊन आपण दक्षिणेकडे जाऊयात, म्हणजे एक बचावासाठी आपण इथून निघून जावं असं त्यांनी विचार केला आणि ते समुद्रामार्गे दक्षिणेकडे जायला निघाले. परंतु त्यांची बोट ती गलबत कशेळी गावाच्या समुद्रकिनाऱ्यापाशी आली असता ती तिथं अडकली. भरपूर प्रयत्न केले तरी ते जहाज काय पुढं जात नव्हतं. मग शेवटी त्यांना असं वाटलं की देवाच्याच मनात आहे इथं थांबण्याची, देवाच्या मनात इथं थांबायची इच्छा आहे, असा विचार करून त्यांनी एक मूर्ती याच कशेळीच्या बीचवरती एका गुहेमध्ये ठेवली. म्हणजे तो आता बीच कुठला आहे, ती गुहा कुठली ते मी सगळे पुढं तुम्हाला सांगेनच. आणि या गावातच आहे ना एक कनकाबाई नावाची एक महिला होती त्या काळी, आणि ती सूर्याची खूप मोठी अशी भक्त होती आणि तिला सूर्यदेवाने तिच्या स्वप्नात येऊन तिला दृष्टांत दिला की कनके, तू मला इथून ने आणि तुझ्या गावात मंदिर बांध आणि त्यात माझी स्थापना कर. कनकाबाईंनी ही हकीकत संपूर्ण गावाला सांगितली आणि संपूर्ण गावकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या मदतीने ती सूर्यमूर्ती गावात आणली गेली आणि त्याची या मंदिरात त्याची स्थापना करण्यात आली. आणि हे सगळ्या गोष्टी कनकाबाईमुळे घडल्या असल्यामुळे या मंदिराला कनकादित्य असे नाव देण्यात आले. येते का? सो मित्रांनो, फायनली आपण आता कुणकेश्वराच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. खूपच तीव्र उतार आहे. आता आपण पार्किंग शोधूयात आणि पटकन कुणकेश्वराच्या दर्शनासाठी जाऊयात. 30 रुपये कार पार्किंग आहे. आणि हे कुणकेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार.
शूट करायला परमिशन नसणार आहे, पण जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत आपण करूया. सो मित्रांनो, आपण कुणकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. ऑब्व्हियसली आतमध्ये शूटला परमिशन नाही आहे, म्हणजे कोण काय बोललं नसतं, पण जागोजागी बोर्ड्स लावले होते, त्यामुळे आपण अशी रिस्क घेत नाही. निळकंठामत्य समाधी स्थळ आणि मंदिराच्या आवारातूनच हे मंदिराचे सुंदर असे मंदिर आणि ह्या मंदिराच्या समोरच बाजूलाच अरबी समुद्र आणि हा कुणकेश्वरचा बीच. खूपच सुंदर असा बीच आहे मित्रांनो. म्हणजे इथं तुम्ही पाहू शकता, इथं काही खडकाळ आपल्याला एरिया दिसतोय आणि इकडं व्हाईट सँड बीच आहे, कम्प्लिटली व्हाईट सँड बीच. म्हणजे तुम्ही माझा रत्नागिरीचा मे बी सेकंड पार्ट होता तो, I don't know, त्या व्हिडिओमध्ये पण मी ही गोष्ट सांगितलेली होती की तिकडून म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या तुम्ही कुठल्याही बीचवरती गेलात ना, म्हणजे 90% तरी बीच आहेत ना, हे असे व्हाईट सँड बीच आहेत, जे क्लीन, स्वच्छ आणि खूप सुंदर असे बीचेस असतात. सो सुंदर अशा लाटा, सनसेट ऑलमोस्ट होत आला आता. इथं सन आहे, आपण मीठ मुंबरीच्या बीचवरनं सनसेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हेच कुणकेश्वराचं सुंदर असं मंदिर. अजून या बाजूने खूप सुंदर व्ह्यूज आहेत, ते आपण आता पाहूयात. इथं बसण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे, खूप सुंदर आहे हे. आणि हे सुंदर असा नजारा. हे थोडंसं डेंजरस काम आहे, आपण असल्या कुठल्याही गोष्टी करणार नाहीये. मंदिराच्या कळसावरती सुंदर असा आपला अभिमानानं फडकणारा हा भगवा झेंडा पहा, किती सुंदर वाटतंय. मी पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हे असं मंदिर आहे आणि बाजूलाच समुद्र आहे आपला संपूर्ण. सुंदर असा सनसेट देखील होतोय आणि हा कुणकेश्वराचा बीच. सो चलो, आपण आपली प्रदक्षिणा कंप्लीट करत होतो, ती करूयात आपण आता. जांभाच्या दगडांचं बांधकाम.
हा मंदिराचा पुढच्या भागातला परिसर. आणि हा कुणकेश्वरचा बीच खूपच लांब आहे, इथून ते साधारणपणे तिथपर्यंत दिसतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. श्री देवनारायण. येस मित्रांनो, आपलं कुणकेश्वराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण आता बाहेर निघत आहोत. मुंग्या चावल्या. खूपच सुंदर असे हे प्रवेशद्वार हे बनवलेलं आहे, कमान खूप छान वाटतं पाहायला. आणि हे डौलाने फडकणारे आपले भगवे झेंडे.